नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बटाट्याच्या काचऱ्या आणि फोडणीचं वरण बघूया कसं करायचं. फोडणीचं वरणाचे दोन प्रकार असतात आणि बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये सुद्धा वेगवेगळं को प्रत्येकजण वेगवेगळं आपल्या आवडीप्रमाणे घालत असतात साहित्य आणि त्याप्रमाणे चवसुद्धा वेगवेगळी लागत असते. आता मी पहिल्यांदा काय केलं आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, दोन चमचे तेल ओतलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपली फोडणी घालून घ्यायची त्याच्यामध्ये. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद टाकलेली. आता काय करणार आहे मी त्याच्यामध्ये, काही जण मिरच्या मिरच्याचे तुकडे घालतात, पण मी काय मिरच्याचे तुकडे न घालता तांबडं तिखट घालणार आहे. तांबड्या तिखटाची पण भाजी छान लागते. काही जण पिवळी भाजी करतात, म्हणजे त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि हळद भरपूर घालतात. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तांबडं तिखट घालायचं, म्हणजे ही तांबडी भाजी आणि काचऱ्या करणार आहे आपण ह्याच्या. बटाटे जे पहिल्यांदा हे मी असे बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये घ्यायचं हे कापून. कोणी लांबडं करतं, कोणी आडवं करतं, कोणी चौकोनी. काही काहीच्यात मी चौकोनी पण केलेले आहेत आणि काही हे लांबडे पण आहेत त्याच्यामध्ये, असे लांबडे पण आहेत. आता हे आपण करायचं आहे तसे. आता पहिल्यांदा काहीला फोडणी आपण ह्याच्यात घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी कांदा हा संपूर्ण चिरले, उभा टाकला चिरला ना तरी चालतो बरं का, त्याच्यामध्ये तो छान लागतो. पण काही वेळेला काय होतं, तो दाताखाली येतो, दाताखाली येतो ना, त्यामुळे तो नको वाटतो जरा खायला, पण वास वगैरे त्याचा छान येतो. आपण हे आता बारीक चिरलेला आहे कांदा आणि हा परतून घ्यायचा जरा तांबूस होईपर्यंत. आता तो तांबूस व्हायला लागलेला आहे, त्याच्यातच मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. फोडणीतच घालायची थोडी कोथिंबीर. कांदा परतायला आला की त्याचा वास येतो, रंग बदलतो आणि त्याचा हे पण तडतड तडतड असा आवाज येतो, कारण त्यात पाणी असतो ना, ते पाणी वाजायला लागतं, ते तडतड होतं मग. आता आपण ह्या काचऱ्या त्याच्यात टाकून घेऊया. ह्या पाण्यातनं काढल्या तरी चालतात, नाही काढल्या तरी चालतात, त्याची चव छानच लागणार आहे, कारण आपण छानच करतोय ना, त्यामुळे मनापासून केलेलं आहे आम्ही. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडी साखर घालायची आहे आणि तिखट.
आता हे सगळं मिक्स करून घेते मी. आणि हे झालं की मी झाकण ठेवणार आहे याच्यावरती आणि मंद गॅसवर करायचं आहे ते. आता ही मंद गॅसवर इकडे भाजी मी शिजत ठेवलेली आहे, झाकण ठेवलेलं आहे त्याच्यावर. आता वाफेवरती चांगली शिजेल ती मस्तपैकी आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता तोपर्यंत मी फोडणीचं वरण दाखवते. मग दोन चमचे मी त्याच्यात तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे साहित्य सगळं घालून घेणार आहे. आणि मुगाच्या डाळीचं करणारे वरण म्हणजे पित्त होणार नाही, तुरीच्या डाळीने पित्त होतं. त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो हे सगळं आणि फोडणीचं आपलं साहित्य हे सगळं मी त्याच्यात घालून घेणार. आता हे फोडणी आपली करून घेते. तळायला लागलेली आपली, थोडे त्यात जिरे घालून घेते आणि हिंग जरा जास्त टाकायचा, हिंग टाकते आणि हळद. ह्याच्यात आपण कांदा घालणार नाही आहे. सुरुवातीला कढीपत्ता फोडणीत टाकून घ्यायचा आहे, गॅस कमी करायचा. नंतर त्याच्यात मिरच्या घालायच्या. आता लसूण हे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे दाताखाली येतात छानपैकी ते, आणि त्याची चव वेगळी लागते ना भाताबरोबर, त्यामुळे ते तसं करून घ्यायचं. सुरीने तुकडे करा, नाही तर असे मोठे मोठे तुकडे करून घेतले तरी चालण्यासारखं आहे. घेऊया. मिरचीला डाग पड पडेस तोपर्यंत ते परतायचे, म्हणजे काय होतं की मिरचीचा अर्क त्यात उतरला हे कळतं. लसणाला डाग पडेस तोपर्यंत, त्याचा वास येस तोपर्यंत त्याला परतायचं, म्हणजे लसणाचाही वास त्याच्यात अर्क उतरला हे आपल्याला कळतं. हे बघा, आता मिरचीला डाग पडलेले आहेत, कढीपत्त्यालाही डाग पडलेले आहेत, याचा अर्थ हे परतलं गेलेलं आहे छान. लसणालाही छानपैकी डाग पडलेला आहे. आता मी ह्याच्यात टॅमॅटो घालून घेते. टॅमॅटो घातलेला आहे, थोडंसंच परतायचं टॅमॅटो, कारण तो आपण उकळणार आहे की नाही वरण तेव्हा होते बरोबर. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी. आता हे मुगाच्या डाळीचं मुगाची डाळ शिजवलेली आहे, ती चांगली ह्यांनी मी बारीक करून घेतलेली आहे. आता ती ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची. गॅस कमी करायचा नाही तर सगळं तोंडावर उडतं.
आता गॅस वाढवायचा. आता मग त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं हे आणि वरनं कोथिंबीर थोडीशी टाकायची त्याच्यात. बटाट्याच्या काचऱ्यांचा मस्त वास येतोय आणि त्याचा रंग बदलला की समजायचं ते शिजलेलं आहे. शिजलेला कसा कळणार आहे बघूया आपण. ह्याच्याने दाबून बघायचं थोडासा, अजून थोडा शिजायचा आहे तो. आपली ही भाजी शिजली आहे का बघायची. भाजी शिजलेली आहे चांगली, त्यामुळे आता गॅस घालवते. वरणही चांगलं शि उकळलेलं आहे ते घालवते. आता आपण सगळ्याचा मस्त वास सुटलेला आहे छानपैकी. आणि आपली ही भाजी या मस्तपैकी जेवायला लोणचं, सॅलड, वरण भात, वरण फोडणीचं वरण, हं, साधं वरण नाही, आणि बटाट्याच्या काचऱ्या, पोळी. जेवा मस्त मस्त चमचमीत करून जेवायचं, खायचं प्यायचं आणि मस्त राहायचं. लाईक आणि सबस्क्राईब करायचं.